माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली, तसं तर माननीय मुख्यमंत्र्यांचा संकल्प आहे की महाराष्ट्र हा गुन्हेगारी मुक्त करायचा, संपूर्ण महाराष्ट्राला सीसीटीव्ही सर्व्हिलन्सच्या माध्यमातून, एआय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून मार्वल बेस या ठिकाणी ही कंपनी तयार करून या संपूर्ण महाराष्ट्राला गुन्हेगारी जे करणारे लोक आहेत त्यांना जेरबंद करण्याचा जो संकल्प आहे देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारचा, तोच प्रकल्प आम्ही या नागपूर जिल्ह्यात करण्याचा सुरुवात झाली. नागपूर जिल्ह्याच्या सर्व 27 नगरपालिका या संपूर्ण AI based Marvel CCTV surveillance खाली आणण्याचा यावर्षी आम्ही काम पूर्ण करणार आहे. जे आमच्या आयजीनी, एसपीनी सांगितलं की सुरक्षितता निर्माण झाल्याची भास हा जनतेच्या मनात आला पाहिजे, त्याला पोलिसिंग म्हणतात. हा खऱ्या अर्थाने काम करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो आहे.